नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार मंगळवार बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय मार्केटमध्ये. शेतकरी बांधवांनो, हा बाजार मंगळवारपासून चालून जातो, कारण बाजार मोठे असल्यामुळे व्यापारी वर्ग मंगळवारपासून गाई आणतात मित्रांनो, आणि ब बुधवारी पूर्ण दिवस हा बाजार भरतो. तर मित्रांनो, जर कोणाला चांगल्या क्वालिटीच्या आणि दुधाच्या जर गाई खरेदी करायची असेल तर आपण अनिल शेठ गद्रे यांचा नंबर टाकलेला असतो. बाजार बुधवारी असतो मित्रांनो. आडे दिवस जर आले तर तुम्हाला गोट्यामधून गाई खरेदी करून देतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण गायींच्या किमती या ठिकाणी कव्हर करणार आहेत. तर उद्याचा बाजार आहे, जर तुम्हाला खरेदीसाठी जायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर आहेत, तुम्हाला टॉपच्या गाई खरेदी करून देतील.
ही- ही- ही चार दात.
चार दात हानावर दिल तिकडं. किती दिवस टाईम आहे?
तिला आठ दहा दिवस बाकी.
आठ दहा दिवस बाकी आहे.
बाकी.
बर.
चार दात वासरी.
चार दात वास.
ही चार दात बच्चे. प्युअर याचे पण.
ही चार दात काल प्युअर याच्या क्वालिटीची वासरी.
हो हो दहा बारा दिवस टाइम येईल हा.
हा ना, दिला इकडं.
ही ही सहा दात, पंधरा दिवसाची कच्ची. हे चार दात बच्चा.
पहिलं रोई.
पहिले व्याताला वीस बावीस पिळायची क्षमता. ही तिसऱ्या व्याताला आहे. तिसऱ्या व्याताला, दुसऱ्या व्याताला पंचवीस लिटर पिळलेली गाय. असं. ही पहा, आठ दिवसाची कच्ची, सहा दात, पहिल्या व्याताला बावीस लिटर पिळलेले. ही पहा, ही दुसऱ्या व्याताला आहे, सहा दात, पहिल्या व्याताला चोवीस लिटर पिळलेली गाय. प्युअर जातीचं वासर आहे हा.
हा ना, दिला इकडं तो.
असं. ही सहा दात.
हे बघा दादा हो, अनिल शेटकर एकदम टॉप क्वालिटीच्या कालवडी आलेल्या आहे.
अरे बघा ना, घे ना फोटो मध्ये
एकदम टॉपच्या कालवडी आलेल्या आहे दादा हो.
ये अठ्ठावीस लिटर पिळलेली बरं का.
अनिल भाऊकर. अठ्ठावीस लिटर पिळलेली कालवडी.
एकदम टॉपची.
एकदम टॉपची, दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा खाली होणारी.
सहा दात आहे आता. सांगितले गाईचे.
बरोबर.
आम्ही एक पंधराला गाय मागितली. तुमचे एक चाळीस नाही होत, आमचे एक वे- पंधरा होत नाही. आम्ही एक सतराला मागितली. तुमचं फायनल काय द्यायची? एक तीस पण तुमचे होत नाही शेठ. तुम्ही पण मोठ्या गोष्टीने थाप मारावा आणि यांनी पण शेतकऱ्यांनी पण ऐकावा. जाऊ दे, एक लाख एकवीस हजाराला मारा बस.
जय बाला.
तर.
कुठं का?